गुड इव्हनिंग सर्वांना. या संध्याकाळचा नाश्ता करायला. चिकू काय खातोय? ब्रेड. इकडे पिऊ आहे. सो नाश्ता चाललाय संध्याकाळचा आणि हा आहेत वडे, पाव नाही आणलेले, वडा आणि आपला फेवरेट कोरा चहा, त्यावर चटणी आहे.
चटणी,
हे बघा, ग्रीन चटणी आहे. कसली बनवली शी?
कोथिंबीर, खोबरं,
अच्छा, सगळं मिक्स आहे ना.
हिरवी मिरची,
थोडी तिखट वड्याबरोबर असेल ना तर खायला खूप भारी लागते. आणि इथे आहे मिरची बेसनमध्ये फ्राय केलेली आहे.
मिरची.
मस्त संध्याकाळचा नाश्ता. या नाश्ता करायला. काल व्हिडिओ नाही आला कारण काय होतं माहिती आहे का, चिकूचा अभ्यास असला ना जास्त मग भरपूर टाईम जातो आणि तसंच काल झालं.
हा चला बेटा,
मग त्याचा अभ्यास पूर्ण करून घेईपर्यंतच आहे ना तेवढा टाईम निघून गेला, त्यामुळे काल व्हिडिओ पण नाही करायला भेटला. हा ना चिकू, आज अभ्यास करून रेडी आहे कारण त्याला उद्या कुठेतरी जायचं आहे. हे तुला कुठे जायचं उद्या?
क्रिकेट खेळायला.
क्रिकेट खेळायला? नक्की येणार आहेस? खरं सांगा.
खरं.
हा, मग सकाळी उठवलं की उठायचा का?
घाटकोपरला जायचे ना?
हा, मग नंतर आम्ही येऊ.
नंतर जाणार आम्ही.
तू एकत्र निघू? नाही, आम्ही लवकर जाऊ. तू ल तू जा घाटकोपरला, आम्ही खेळ एकत्र निघू.
एकत्र नेऊ म्हणजे
आम्ही उतरू ठाण्याला, ठाण्यावरून जायचं आहे तिकडे, जवळच आहे. जरा येतो फिरून मस्तपैकी दोघंजणं, आहे की नाही? दोन उड्या मारून येतो पाण्यात, हा ना. पावसाळी क्रिकेट खेळायला मजा आहे. उद्या जाऊया नक्की. या उठा का उठवेल तेव्हा. चला या नाश्ता करायला. गुड इव्हनिंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एक आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. नाश्ता करायला बसलोय. संध्या म्हणजे संध्याकाळची पण नाही, वाजले साडेआठ झाले, थोडं लेटच आलो.
तिकडं
कालचा ब्लॉग शूट करायला नाही भेटला कारण चिकूचा अभ्यास पण असतो त्यामुळे. आणि या मस्त वडे खायला, वडे मस्त कुरकुरीत झालेत, एक नंबर लागतात. आणि चटणीसोबत ग्रीन चटणी बघा, ह्याच्याबरोबर आहे ना वडा आहे बघा, भारी लागतो संध्याकाळचा नाश्ता. हम्म, मस्त. आणि मी अजून अजून काय आणलं माहिती आहे? भेळ आणले. हे बघा भेळ, संध्याकाळची चहा बरोबर खूप छान लागते ही भेळ. मला माहिती नव्हतं घरी काय बेत आहे, कारण मी यायच्या आधीच आहे ना हे बनले होते वडे, वडे बनत होते, मला माहिती नव्हतं आणि मी घेऊन आलो. तर ठीक आहे, उद्या नरम होईल ना? उद्याला एकदम नरम होईल.
कांदा आहे ना, कांदा टोमॅटो नरम जेवताना खाऊया मग.
हां, कांदा वगैरे सगळं मसाला वगैरे आहे ना त्यामध्ये, नरम होणार. जेवताना चांगलं लागेल, बघू ट्राय करू.
हम्म.
तुझं काय चाललंय? पाठ घेऊन कुठे चाललायस?
दिल्लीला.
दिल्लीला?
मस्त आलेत कुरकुरीत आहे बघा, चिपकले एकत्र.
हम्म. मस्त झालं.
हम्म वड्यांची गाडी टाकायला पाहिजे आपल्याला, वडापाव. हा
हम्म.
<laughs> मस्त आहे. आपण मिरची नाही ट्राय केली आहे. मिरची बरोबर तर पाव पाहिजे होता रे याच्याबरोबर.
ब्रेड आहेत ना?
हम्म हो.
ब्रेड आहेत का?
हम्म मिरची मस्त लागते.
हम्म.
आणि ही चटणी पण थोडी स्पायसी आहे, तिखट आहे तिखट. पावसातून आहे ना, पावसातून हे असं असलं ना मस्त. बाहेर पाऊस पडतोय आणि घरी वड्यांचा बेत, पण मस्त आले. बनवताना मला शूट करता नाही आलं, कारण मी आलो तेव्हा
झाले होते.
झाले होते, शेवटचे होते. मग बोललो काय दाखवणार. एक दिवस वड्यांची पण आम्ही रेसिपी दाखवूया की ना, वडे खूप छान होतात. तर काय काय टाकलं ना तिने, तर ती एक नंबर. म्हणजे एक एक दिवस आम्ही रेसिपी पण शूट करून तुमच्यापर्यंत दाखवू. हां मग काय टाकलंस?
सगळं काय नाही टाकलं मी, फक्त जरासंच अद्रक घेतलं, मिरची मिरची अद्रक लसूण जिरं ते ग्राइंड केलं,
अद्रक टाकलंस? हम्म, हम्म. अच्छा, पण काहीतरी वेगळीच चव लागायला लागली.
कढीपत्ता घातला. तेच सांगते, काय घातलं नाही आहे त्याच्यात जास्त, तेवढंच घातलं मी फक्त.
या तुम्ही पण वडे खायला. पावसातून जास्त करून आहे ना भजी भजीचा प्लॅनिंग करतात, तर आमच्याकडे अजून भजीचा प्लॅनिंग झाला होता त्या दिवशी आणि त्याच्यावरती कमेंट पण आल्या की आम्ही नक्की ट्राय करू ती भजी.
कोणते?
बटाटा बटाटा कांदा स्लाइस केलेला बटाटा एक नंबर झाले होते.
कांदा छान होत, मस्त होते ते,
हे झालं ना खाऊन?
चांगली होती. चला बस.
हा.
अभ्यास थोडा अभ्यास बाकी आहे, पण नंतर उद्या काय, उद्या ओके.
अभ्यास करायला.
आणि नेक्स्ट ब्लॉग बघूया. उद्या सुट्टी तर आहे, विचार चालला आहे खेळायला जाऊया, कारण भर बरेच महिने आहे ना गेलोय नाही खेळायला. बघूया, ट्राय ट्राय करायचं आहे. सकाळी चिकू उठला पाहिजे, चिकूला नेलं ना तर मग मी बघूया, खेळलो तर खेळ, म्हणजे असं प्रॅक्टिसला जायला, कारण आता भरपूर महिन्यानंतर गेलो ना खेळायला की अंग वगैरे दुखतो.
बघूया एंट्री,
मग त्याला सांग हे बोलतो ते सांगतो.
आमची एंट्री पण आहे उद्या, तर बघू नेक्स्ट ब्लॉग. बरेच दिवस गेलो नाही तर, पण पावसाळी टुर्नामेंटला आहे ना क्रिकेट खेळायला पावसाळी मजा येते आणि त्या मैदानात एवढं पाणी असतं ना, पळायला तर जाम मजा येते. उद्या मजा करू नक्की, सकाळी उठून लवकर जाऊ. आमचा काहीतरी सकाळी लवकरच राऊंड आहे, बघूया अजून राऊंड राऊंड ग्रुपवरती आलाय नाही, बघूया आता किती असेल ते. हा उठला पाहिजे का फक्त, उठलाच नाही ना अलार्म लावून ठेवायचा. जाऊ उद्या. मिरची तिखट नाही लागत एवढी,
खाल्ले मी.
मग बिया सगळ्या निघाल्यात काय, मग त्याचा तिखटपणा कमी झाला. असं बोलतात की हा देठ जर मिरचीला लागलेला असेल ना तर मिरची तिखट नाही लागत एवढी,
<laughs> मी सायंटिस्ट नाही,
काय माहिती. <laughs> हां, असं जेवणामध्ये देठ जर असेल ना मिरचीला तर बोलतात मिरची तिखट नाही लागत, काय माहिती आता.
मला माहिती नाही.
मला दे वडा.
हम्म?
ह्या टायमिंगला आहे ना मला गावालाच जायला भेटलं नाही, आठवण येते गावाची पण जायलाच नाही भेटलं. बघूया आता, गावाला पाऊस भरपूर पडतोय आणि इकडे पण पाऊस आहे. आता आज शनिवार आहे तर आज सकाळपासून पाऊस आहे, सकाळपासून.
रात्रीपासून.
हम्म रात्रीपासून पडत होता. सकाळी मी बोललो ट्रेन बंद झाली काय माहिती नाही, पण ट्रेन चालू होत्या. शनिवार असल्यामुळे काय एवढा प्रॉब्लेम नाही, म्हणजे पब्लिक थोडं कमी असतो सॅटर्डेला, काय वाटलं नाही एवढं. ट्रेन वगैरे होत्या व्यवस्थित टायमिंगवरती, पण पाऊस चालूच होता कंटिन्यू. आत्ता पण आहे. गावी फोन केला होता, गावी पण पाऊस जोरात पडतोय, फुगं भरलं आहे, फुगं भरलं आहे, पाणी भरलं आहे, नदी न खाडी आहे ना ओव्हरफ्लो झाले, सगळं शेतात पाणी शिरलं आहे आणि मासे पण चढले असतील.
काय म्हणजे फुगा भरला. हम्म.
आता ओढ लागली की थोडं कमी होतं.
ती ती गावाला काय ते आळंबी ना, ती कधी भेटते आता भेटते?
हां यार, आता शट यार, त्याची भाजी आहे ना,
मी नाही खाल्ली गावची.
मी बरेच म्हणजे मला बरेच वर्ष तरी खायला भेटली नसेल गावची ती मशरूम.
मला पण खायचंय.
आमच्याकडे चितल्या कुर्डं आणि सैरी, चितल्या कुर्डं सैरी, हां चुडी, चुडी भोंबाडात असतात.
कैरी. हम्म.
प्रत्येक सीझनला काय ना काहीतरी वेगवेगळं येत असतं.
मलाच भेटलं खायला.
ई ना ना ना.
आणि आता भारग्याच्या भाजीला आता फुलं आले,
हम्म.
त्या फुलांची पण भाजी मस्त लागते. ह्या टायमिंगला
तूच बनवली ना एकदा?
आणि ह्या टायमिंगला आम्हाला खायलाच नाही भेटले काय, गावाला जायचं हेच नाही भेटलं काय.
हम्म.
आता जाणार आम्ही कधी गणपतीला.
गणपती.
गणपतीला थोडी लंबी सुट्टी नाही करू शकत, शाळा आहे चिकूची.
आज चिकूला शाळेमध्ये, चिकू शाळेमध्ये टीचर काय बोलत तुला?
टीचर सांगितले की केस कापून यायचे. केस कापून आले
अशी केस ठेवायची नाहीये.
अच्छा असा कट असा कट नाही मारायचा आहे.
का बो बांधतात.
आता बो बांधायचं.
हां
मग टीचर बो बांधतात.
असा कट मारायला नको आता. मी बोललो स्कूलमध्ये चालेल, कारण गेल्या वर्षी काय कोण बोललं नाही ना.
तेव्हा नाही, तेव्हा तर ह्याला होता ना, आता सिनियर, आता पहिलीला गेला ना.
हम्म ठीक आहे, आपण आहे ना त्याला काहीतरी सुधार करूया, मेस्त्रीकडे जाऊया.
<laughs>
हा
सुधार करूया.
पण गेल्या वर्षी कोण बोललं नाही म्हणून ह्या टायमिंगला आम्ही कापले.
ते करणार तेव्हा सिनियरला होता ना, आणि पहिलीला गेल्यावरती ते नाही चालत काय.
हां बघू, चिनी हातोडी घेऊन त्याला त्या रिपेअर करायला सांगू.
O W N down.
<laughs> हा चिकू, ए चिनी हातोडी घेऊन ना त्याला सांगतो मी, थोडी तास साईडनी अशी.
कोणाला अशी काम करायची जास्त वाढवली
हां पूर्ण टाकला करूया,
ना.
दोन नंबर मारू, दोन नंबर.
दहा नंबर.
कट असं हे नाही मारायचं कट.
असे नाही ना मारायचे, नॉर्मल केस कापायचे, मिलिटरी टाईप कापूया.
ते मिलिटरीला जायला लागेल.
नाही नाही ते पूर्ण असे ग्रास कटिंग करूया त्याचा, grass cutting
U P up
ते कसं असतं? ते कसं असतं?
X
पूर्ण बारीक, एवढी एवढी केस फक्त पूर्ण
कसा दिसेल तो?
O W
चांगले वाटतात.
पण त्याला हेच चांगले वाटतात.
N down.
लगभग मित्रांनो दहा वाजत आलेत आणि किचनमध्ये चालू आहे जेवणाची तयारी. आणि चिकू आपल्याला काय बोलतोयस, मनाचे मनाचे श्लोक अच्छा पाठांतर केलेस की?
मनाचे श्लोक पाठांतर करता.
अच्छा पाठांतर करतोय, बोल आपल्याला ऐकवतोय का.
गणाधीश जोडीस सर्वा कुणांचा मुलारंभ आरंभ कोणी कुणाचा दमुषा कदा मुद चत्वा कुणाचा
चत्वारवाचा गमोपन
तया तयार हुवाचा
मना सज्जना भक्तिपंते शिजावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे.
ती पंते जिगावे हरी
जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. पाठांतर कर, स्कूलमध्ये सांगतात ना तुला.
हो हो.
हां, मग पाठांतर काय सांगितलेत ना, पाठांतर कर.
गिफ्ट आहे काय?
कळलं काय? काय नाही नाही, फा काढू नको ते.
काय ते गिफ्ट?
नाही नाही, काढायचं नाही ते. तर आज आमच्याकडे आहे चिकनचा बेत रात्री जेवणामध्ये, कारण आता पावसाळ्यामध्ये आहे ना मच्छी तर नाही खाऊ शकत. तर आज पाऊस पण पडतोय आणि आज मस्त बोललेलं घरी चिकन बनवूया आणि चिकनचा बेत आहे. हे बघा, सगळं मसाला वगैरे लावून ठेवलेले आहेत मॅरिनेट करण्यासाठी. आणि इकडे काय रस्सा घातला नाही, चिकनचा रस्सा, आणि हे सुका बनवायचं आहे. तर मला पण आहे ना जेवण वगैरे बनवता येतो, सगळा सगळा जेवण येतो मला, फक्त भाकरी सोडून सगळं येतो. हा ना चिकू, भाकरी सोडून भाकरी सोडलीत ना तर सगळं सगळं जेवण येतो. कारण आम्ही जेव्हा मुंबईला आलो ना तेव्हा हे सगळं, जेव्हा मुंबईला आलो ना त्या त्यावेळेस सगळं करायचं. भाकऱ्या यायच्या, नकाशा आक मी वाकडी तिकडी यायची, बस होईल तेवढा, वाकडी तिकडी भाकरी यायची, पण नंतर मग आली व्यवस्थित होतं असं. कारण त्या टायमिंगला जेवण आम्ही स्वतः सगळे कामावरून येऊन सगळे जेवण वगैरे घरी आम्ही बनवायचो, त्यामुळे सगळं ए टू झेड जेवण येतं. चिकन नॉनव्हेज मी चांगलं बनवतो चिकन, आणि चिकन माझ्या हातचं आवडतं भरपूर जणांना. सो त्यामुळे मला कुठेही गेलो ना, मित्रांसोबत जरी गेलो तर मला चिकन बनवण्यासाठी खास सांगतात. चांगलं लागतं चिकन बनवायला पण मला आवडतं. मूड आला तर मी बनवतो चांगलं, नाहीतर मग मला पण काहीतरी वाटतं ना दुसऱ्याच्या हातचं खाऊसं, तेव्हा मग हिला सांगावं लागतं. तर चिकन आहे घरी, थोड्याच वेळात होईल. चिकनचा कलर बघताय आज थोडा चेंजेस दिसतोय, कारण आम्ही मसाला चेंज केलेला आहे ना. या जेवण करायला जेवण करायला बसलेला आहे. चिकू, चिकन कसं झालं आहे?
हम्म मस्त.
हां, छान झालं आहे. सगळा खेळ आहे ना मसाल्यावरती आहे. मसाला बघा, आम्ही ह्या वर्षी जो वाटलेला तो आज यूज केलेला. हे बघा, रस्सा पण एकदम कलर पण आहे आणि थोडा तिखट पण आहे, है की नाही? या मस्त जेवण करायला. हे बघा, चिकन पण लय भारी झाले, चिकन सुक्का. हम्म. कोण हसवतोय रे तुला?
अरे हा हा
हम्म? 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 कोण हसवतंय?
हा कुत्रा
काय हसवतोय? अच्छा, डॉगी.
मग पाय लावत.
तर फायनल जेवण वगैरे झालं आहे आणि चिकूच्या डोळे झाकत, कारण सकाळी लवकर उठायचं आहे त्याला. नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. आम्ही चाललो आहे कुठे?
खेळायला.
खेळायला, क्रिकेट खेळायला चाललो आहे.
हम्म.
सो उद्या रविवार आहे, तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.